नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
उमरखेड पोलीस स्टेशन येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. पोलीस रेझिंग डे व जातीय सलोखा वृद्धिगत करण्यासाठी उपविभागीय उमरखेड स्तरावरील महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचे औचित्य साधून महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन व अध्यक्ष भगवती हॉस्पिटलचे संचालक अंकुश देवसरकर होते, तर प्रमुख उपस्थिती उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंतराव गायकवाड, पोलीस निरीक्षक शंकरराव पांचाळ, API Kailas Bhagat, Tatubhau Deshmukh, Sonu Khatib व इतर शिवसेनेचे नेते, पदाधिकारी तसेच माजी पोलीस पाटील रमण रावते पाटील प्रामुख्याने उपस्थित होते. सर्वप्रथम मा जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी अनेक मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड हे बोलताना म्हणाले की, रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या सर्वांचं रक्त लाल आहे. रक्त हे कुण्या फॅक्टरीत तयार होत नसून हे मानवाच्या शरीरात तयार होत असते. त्यामुळे रक्तदानामुळे अनेकांना जीवनदान दिले जाते. तसेच अनेक मान्यवरांनी रक्तदान या विषयावर सखोल मार्गदर्शन केले. उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड पुढे बोलताना म्हणाले, यवतमाळ पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या संकल्पनेतून महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी पोलीस विभागाचे कर्मचारी API Pandurang Shinde, गोपनीय खात्याचे संतोष राठोड, नरेंद्र पुंड, मोहन चाटे, संतोष चव्हाण, वाहतूक शाखेचे PSI Vijay Chavan, Dnyanoba Munde, Shivaji Chandravanshi तसेच अनेक रक्तदात्यांनी रक्तदान करून अनमोल सहकार्य केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन संतोष चव्हाण यांनी केले. जाणून घेऊया उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंतरावजी गायकवाड यांची प्रतिक्रिया.
आज दिनांक 12 जानेवारी रोजी मा जिजाऊ आणि विवेकानंदजी यांच्या जयंतीनिमित्त उपविभाग उमरखेडतर्फे महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिराचे उद्घाटन भगवती हॉस्पिटलचे संचालक आदरणीय डॉक्टर अंकुशजी देवसरकर, अन्य मान्यवर यांच्या उपस्थितीत सुरू करण्यात आले. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, कारण का की एखाद्याचं जीवन वाचवण्यासाठी रक्तदान अतिशय महत्त्वाचं आहे. कारण रक्त हे कुठल्याच फॅक्टरीमध्ये तयार होत नाही, ते मानवी शरीरातच निर्मिती होते. त्यामुळं मानवी जीवन वाचवण्याकरता रक्तदान हे अतिशय उपयुक्त रक्तदान आहे. आजच्या कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश हा आमचा पोलीस रायझिंग डे सप्ताह चालू आहे, त्या अनुषंगानं जातीय सलोखा आपल्या संबंध मतदारसंघात राहावा याकरता रक्तदान ही मोहीम आम्ही घेत आहोत. कारण का की जगातले सगळ्या धर्माची शिकवण ही मानवतेची आणि मोक्षप्राप्तीकरता आहे. कुठलाच धर्मग्रंथ जातीयता, हिंसा शिकवत नाही आणि हिंदू असो, ख्रिश्चन असो, बौद्ध असो, सर्वांचा रक्ताचा रंग लाल आहे. त्यामुळं आमचं म्हणणं आहे की रक्त आपसात भांडण करून किंवा ॲक्सिडेंट करून रस्त्यावर सांडवण्यापेक्षा मानवी कल्याणाकरता रक्तदान करून पोलीस प्रशासनावर समाजाला सहकार्य करावे, जेणेकरून की आपण रक्तदान केल्यामुळे एक नाही तर 10 जणांचं आयुष्य आपण वाचवू शकतो.